पाचशे फुटाचं घर असलं पाहिजे. हे टेंडर फायनल कोणी केलं? हे जे टेंडर आहे ना ज्याच्यावर अदानी आज सिलेक्ट झाले आहेत, मी वर्षाताईंनाही हात जोडून विनंती करीन, कारण ती ताई आहे, आमची भगिनी आहे, त्यांनी थोडा अभ्यास करून माहिती काढावी. ज्या टेंडरवर अदानी सिलेक्ट झाला त्या टेंडर कंडिशनमध्ये पाचशे फुटाच्या घराचा विषय तरी होता का? तुम्ही होतात मुख्यमंत्री, तुम्ही म्हणजे मान्य उद्धवजी होते मुख्यमंत्री, तुम्ही होते सत्तेमध्ये, त्याही वेळेला धारावीचं प्रतिनिधित्व आपण करत होतात. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय कुठेतरी स्वतःच्या मनाची नाही तर जनाची नाही तर मनाची तरी, अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री असताना पाचशे फुटाचं घर धारावीकरांना सुचलं नाही. आज सरकार बदललं, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा आले तर पाचशे फूट. आता यांनी जर चुकून पाचशे फूट जरी मान्य केलं, अहो त्याही वेळेला रेल्वेची लाईन आम्हीच दिली होती. धारावीचा प्रकल्प तुम्ही केवळ घोषणा केल्यात, चर्चा केलीत, काम काय केलं? धारावीचा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी अडचण होती मोकळ्या जागेची, केंद्र सरकारच्या त्या मोकळ्या जागेला सुद्धा रेल्वेची लाईन आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं आणि भारतीय जनता पक्षाने केलं. अध्यक्ष महोदय, तुम्ही केलात काय? मला आता व्यक्तिगत कुठल्या मोठ्या नेत्याबद्दल बोलायचं नाही, माझा तो स्वभाव नाही. आजही तुम्ही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय लोकांना फसवताय, लोकांना तुम्ही फसवताय. मुंबईकरांना काही मिळालं या उबाठाच्या पोटात दुखतं. अध्यक्ष महोदय, धारावीचा पुनर्विकास होईल, प्रत्येकाला घर मिळेल, त्या ठिकाणी जास्ती एरियाचं घर मिळेल. तुम्ही जर मी आज लिहून देतो, तुम्ही लिहून घ्या, जर दादा देवेंद्रजींनी एकनाथ शिंदेजींनी पाचशे फुटाचं मान्य केलं ना, यांची कोलेकुई सुरू होईल साडेसहाशे फुटाचं पाहिजे. साडेसहाशे फुटाचं मान्य केलं तर हे सांगतील साडेसातशेचं द्या. आणि कारण हा प्रोजेक्ट होऊ नये असं काय झालं पाहिजे ते सगळे मागतील. तो प्रोजेक्ट कसा होता कामा नये यासाठी जर सगळं मागतील, कारण dharavi पुनर्विकास झाला तर मुंबई सुंदर होईल, मुंबईतली अडचण दूर होईल, मुंबईकडे जगभरातली लोक येतील, मुंबईचा व्यवसाय होईल, मुंबईतला व्यवसाय आल्यावर मुंबईतला तरुण त्याला रोजगार मिळेल, तो स्वतःचा विचार करायला लागेल, तो स्वतःचा विचार करायला लागला तर तो विकासाचा विचार करेल आणि विकासाचा विचार केला तर भावनेवर मतं देणार नाही, तो भावनेवर मतं देणार नाही, तो मराठी असो हा मराठी, तो मतं देईल त्याच्या विकासाची भूमिका जो घेईल त्याच्यावर देईल.